सहकार जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीस भेट देऊन कांदा व्यापाराविषयी माहिती घेतली.
सहकार जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीस भेट देऊन कांदा व्यापाराविषयी माहिती घेतली. त्यांच्यासोबत सहाय्यक निबंधक पवार यांची उपस्थिती होती. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फळे, भाजीपाला, भुसार विभाग, फुल बाजार, मिरची बाजार हे व्यापार रोजच्या रोज सुरळीतपणे केले जातात. पण कांदा आवक मोठ्या प्रमाणात होत असल्यानं उतरवणं, काटा करणं, लिलाव काढणं, गाडीमध्ये लोडिंग करणं यासाठी वेळ लागत आहे. त्यामुळं कांदा व्यवहार एक दिवसाआड करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर चर्चा करून प्रत्यक्षात पाहणी करून जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी समाधान व्यक्त केलं. त्यांनी श्रमजीवी माथाडी कामगारांचं कौतुक केलं.
कपॅसिटीपेक्षा जास्त कांद्याची आवक झाल्यामुळं या थोड्या काही समस्या फेस कराव्या लागत आहेत. त्याच्यामुळं दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी येऊन लिलाव करणं हे शक्य होत नाही. ही अशी परिस्थिती दिसून आली. सर्व ठिकाणी कांद्याचीच पोती आहे. मात्र हे पाहता भाजीपाला मार्केट, फळांचं मार्केट याच्यावरती कुठलाही परिणाम नाही. काय हे रेग्युलर पद्धतीनं यांचे लिलाव चालू आहेत. फक्त कांद्याची आवक जास्तीत जास्त आल्यामुळं हा निर्णय घ्यावा लागत असल्याचं संचालकांनी सांगितलंय. ते पद्धतीनं पाहणी केलेली आहे आणि वस्तुस्थिती जाणून घेतलेली आहे.
या प्रसंगी श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यापारी प्रतिनिधी तथा संचालक केदारनाथ उंबरजे, बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सूर्यवंशी, माथाडी कामगार प्रतिनिधी तथा संचालक शिवानंद पुजारी, भाजीपाला विभाग प्रमुख नामदेव शेजाळे, यशवंत पाटील आणि इतर व्यापारी उपस्थित होते.